बस याच कारणामुळे मी जास्त करून वावरात जात नाही. वावरात गेलो तर मला बाया कापसाचे गोटोळे उचला लावता. अरे हटले का, हे नाही पटलं मले, जाऊ द्या मला, तेवढं फॉलो करून टाका तुम्ही आता. तर रामराम मंडळी, मी तुमचा मित्र Prajwal Chahakar. मामाच्या घरी राहून बोर झालतो, चला म्हटलं आपण आपल्या घरी. मग हंतोळाला केला टाटा बाबा, मी चालवलो मग आपल्या अंजनगावल्या सुप्रसिद्ध डेपोमध्ये. डेपोमध्ये येते नाही तर आपल्या गावची लालपरी लागली होती. चला बा, हे तर चांगलं काम झालं. लालपरीमध्ये बसून छत्तीस रुपये तिकीट काढून येऊन घुसला आपल्या गावामध्ये. घरी येते नाही तर आपण म्हणतात सटकन तू वावरामध्ये कापूस वेचाले आपल्या वावरात बायात म्हणत. हारा चप्पल घालून बाहेर आलो, मुन्ना भेटला. मुन्नाला म्हटलं चलता वावरामध्ये, नाही म्हणे. म्हटलं राय मग घरी. बरं ते सर्व जाऊ दे, हा ट्रॅक्टर किती वर्षाचा असेल मला कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं. एवढा मजूर वावरातून काम करून घरी येऊ राहिला आणि मी एवढा झाकत पडाव. मी आता चाललो वावरामध्ये. मुंगी सारखे पाय मोजत मोजत आला मग आपल्या अड्ड्यावर. वावरात येते नाही तर बायानं पूर्ण कापूस वेचला होता रे बा. बस आता हिचे गोटोळ डोक्यावर घेऊन आम्हाला रस्त्यावर घेऊन जावं लागतात, कारण तिथं आपली बंडी येते. सर्व कापसाचे गोटोळ एका जागी जमा केले. तेवढ्यात आपले माननीय बालूभाऊ वानखडे हे आपली बंडी घेऊन आले. पण भाऊ शेतकरी होणं पण एवढं काही सोपं नाही आहे. अंगातून पाच किलो घाम जाते रोज. बंडीले बांधला तळो, कारण की ते गटोळे खाली सांडले नाही वाजत ना, कसं काम टाईट पाहिजे आपल्याला. तर मित्रांनो, तुम्ही जर कट्टर शेतकरी असाल तर माझ्या गरीब पोराला फॉलो करूनच घ्या तेवढं. कसं आहे, व्हिडिओ तर बरेच जण पाहतात आपले, पण त्याच्यातले लोक आपले फॉलोच नाही करत, म्हणून Prajwal Chahakar मनापासून नाराजी आहे.